जय श्रीराम. मी अश्विनी आणि आज आपल्या श्रीरामांची स्थापना किंवा ते प्रस्थापित झाले अयोध्येला, त्याच्याबद्दल तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. आणि व्हिडिओ करण्याचं कारण असं की मला एक गोष्ट आठवली आणि ती तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून मी शेअर करते. ती म्हणजे की मी 5 वर्षाची असताना माझ्या आजीची इच्छा होती की 5 वर्ष माझ्या एखाद्या नातीने माझ्या गावाला, माझ्या हनुमानाच्या मंदिरात सप्ताहाला किंवा पारायणाला बसावं 5 वर्ष. म्हणून आजीने मला बसवलं होतं. आणि आजीकडून मिळालेला माझ्या आयुष्यातला एकदम अनमोल ठेवा म्हणजे तो की आजीने मला 5 वर्ष पारायणाला बसवलं. त्याचं कारण असं की दररोज सकाळी उठायचं, त्याच्यानंतर तिथं 2 वाजेपर्यंत पारायण व्हायचं, म्हणजे पोथी वाचन. त्याच्यानंतर हरिपाठ व्हायचा. परत सकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत काकडा आरती. पहिलं वर्ष थोडंसं मला नवीन नवीन वाटायचं, पण दुसऱ्या वर्षापासून आपोआप मी पारायणाला म्हणजे पारायण बसेल उद्या याच्या आधीच मी तयार राहायची, माझी माझी तयारी करून घ्यायची, पाठ घेणं, कळश वगैरे, मस्त तिथं मंदिरात जायची. हनुमानाचं मोठं मंदिर आहे माझ्या मामाच्या गावाला, तिथं 5 वर्ष पारायणाला बसली आहे मी. आणि त्या पारायणाला बसल्याचा फायदा मला असा की 7 दिवस सप्ताह, पहिलं वर्ष मस्त आरामात गेलं माझं. दुसऱ्या वर्षाला आपोआप इतकी गोडी लागली मला की मी स्वतः सप्ताह कधी बसेल याची वाट बघायची. आणि त्याच्या आधी मी सुट्ट्या लागल्या मला 10वीच्या, म्हणजे सुट्ट्या लागल्या का मी लगेच तिथं मामाच्या गावाला जायची आणि सप्ताहाची वाट बघायची की सप्ताह जेव्हा बसेल. ते 7 दिवसाचं वातावरण मला इतकं आवडायचं जबरदस्त. त्याच्याने का मला गोडी अशी लागली, मी 5 वर्षाचं असतानाच वाचायला लागून गेली फास्टली आणि मला देवाधर्माची इतकी गोडी लागली. जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या लहान मुलांना कुठे असं शाळेत पाठवतो आपण किंवा काही धार्मिक गोष्टी शिकवतो, त्याच्यापेक्षा माझं स्वतःचं तरी असं म्हणणं आहे की तुम्ही तुमच्या मुलांना गावात असलेल्या मंदिरात जो सप्ताह होतो, आपलं पारायण होतं, तिथे जर बसवाल तर एकदम बेस्ट आहे. कारण तिथे जे मुलं घडतात, तिथे जे त्यांना अनुभव, त्यांच्यावरती जे संस्कार होतात ते कुठेच होणार नाही जे माझ्यावरती झालेले आहेत. कारण मी स्वतःला इतकी लकी समजते की मला तशी आजी मिळाली. त्या आजीने मला 5 वर्ष पारायणाला बसवल्यानंतर मला इतकी धार्मिक गोष्टींची इतकी आवड लागली. आणि अजून एक गोष्ट अशी की मला त्या हरिपाठाची इतकी सवय लागली की 5 वर्ष माझ्या पारायणाचे कंप्लीट होऊन गेले तरी मला वाटायचं की मी अजून पारायणाला बसावं. पण 10वीनंतर मी माझ्या गावात म्हणजे पिंपळगावला आली, तिथं मळ्यात राहायची म्हणून मला गावात पारायणाला बसता यायचं नाही. आणि कॉलेज राहायचं, शाळा शाळा लागून गेली, मोठी होऊन गेली, म्हणून पारायणाला बसणं व्हायचं नाही. पण मला खूप आठवण यायची. मी त्याच्यानंतर माझा स्वतःचा एक गोष्ट हे केली माझ्यावरती की मी काय करू शकते, मला आवड आहे ना तर मी काय करू शकते. सायंकाळी मम्मी जेव्हा देवपूजा करायची, देवारात दिवा लावायची, मी मोबाईलवरती हरिपाठ लावून द्यायची आणि तो हरिपाठ म्हणायची. मला हरिपाठ म्हटल्यानंतर किंवा घरात असा हरिपाठ चालू बी असला ना तरी इतकं फ्रेश वाटतं, इतकं माझं मन दिवसभराचे जे जे विचार असतात ते डायरेक्ट एका साईडला होऊन जातात आणि खूप टेन्शन फ्री होऊन जाते मी.
म्हणजे माझ्या मनाला इतकं समाधान वाटतं मी जेव्हा हरिपाठ ऐकते किंवा हरिपाठ म्हणते, एकदम जबरदस्त, मी सांगू नाही शकत. आणि आजपर्यंत मी लग्नानंतर बी आत्ता पण सायंकाळी मी जेव्हा देवपूजा करते, मी हरिपाठ लावते. हरिपाठ म्हणता म्हणता मी स्वयंपाक करते. कुठे स्वयंपाक होऊन जातो काहीच कळत नाही. लहानपणापासून मी पाचवी म्हणजे 5 वर्षाची असताना माझी ही सवय आहे की मी सायंकाळी हरिपाठ लावते. देवपूजा झाली का हरिपाठ लावून देते आणि तो ऐकते. त्याच्याने खूप सारा मला फायदा, फायदा फायदा तर नाही, I mean समाधान, जे समाधान लाभतं ना हरिपाठ ऐकल्याने, खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज अयोध्येला आपले श्रीराम प्रस्थापित झाले, त्याचा खूप आनंद आहे, सर्वांनाच आनंद आहे. कारण आज सर्वीकडे दिवाळीच आहे, दुसरी रामदिवाळी चालू आहे, साजरी होते. आणि याच्यात तुम्हाला खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. मी फक्त माझा एक अनुभव तुमच्याशी share केला. आणि नमस्कार, जय श्रीराम. आवडला असेल व्हिडिओ तर तुम्ही तुमच्या मुलांना जर कुठे शिक्षणात किंवा तुम्हाला वाटत असेल की माझ्या मुलाला काही चांगले संस्कार घडावेत, तर आपल्या आपल्या गावात मंदिरात जे पारायण सप्ताह होतात त्याच्यात त्या मुलाला जर तुम्ही पारायणाला बसवत असाल तर तिथला जो माहोल आहे, तिथले जे संस्कार आहेत ते कुठेच भेटणार नाही. नक्कीच बसवा. मी स्वतः सांगते, मी अनुभव घेतलेला आहे. असं मला कोणी शिक्षण दिलंच नसतं आणि कुठे भेटलं पण नसतं, जे ते पारायणामुळे किंवा 7 दिवसाचा जो सप्ताह असतो त्याच्यामुळे भेटलं. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.